नमस्कार, मी Dhanshree Dattatray Hanbar, रयत शिक्षण संस्थेचे Shri Chhatrapati Shahu Junior College of Education Rukadi या महाविद्यालयामध्ये शिकत आहे. या महाविद्यालयामध्ये शिक्षण व्यक् व्यक्तिमत्व शिबिर एक अंतर्गत पुस्तक परीक्षण हा उपक्रम राबवून राबवण्यात आला. या पुस्तक या उपक्रमामध्ये मी वाचलेले पुस्तक हे घाट शिकण्या शिकवण्याचा. या पुस्तकाचे संपादक सच सुचिता इन सुचिता पडळकर आणि इंद्रजित भोसले हे आहेत. या पुस्तकाचे या पुस्तकाचे प्रकाशक सृजन आनंद विद्यालय कोल्हापूर व या पुस्तकाची किंमत दोनशे रुपये आहे. या पुस्तकाची पहिली आवृत्ती सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली. या पुस्तकामध्ये एकूण पंधरा लेखकांनी सहभाग घेतला. या पुस्तकात विविध प्रकारचे वाचन करण्यासारखे चांगले चांगले घटक आहेत. या पुस्तकाची प्रस्तावना राजन गवस यांनी केली. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर सृजनशील शिक्षणाचा आनंददायी प्रवास असा संज संदेश देण्यात आला. या या पुस या मुख्य या पुस्तकाचा विषय असा आहे की शिक्षणाचा हेतू, शिक्षण आनंददायी कसे कधी होते या आणि त्यांचा हेतू विद्यार्थ्यांना कसा जाणवतो यावर भर दिला आहे. शिकण्याचा आनंद, शिकवण्याच्या प्रक्रियेत आनंद कसा वाढवता येतो, समस्या सोडवण्याचे कौशल्य कसे सुधारते आणि सर्जनशील कसे वाढते याबद्दल माहिती आहे. सर्जनशील शिक्षण हे पुस्तक वर्गातील चैतन्यशील, उत्साही आणि क्रियाकलाप आधारित कसे असावे यावर या कसे असावे या दृष्टिकोनाचे समर्थन आहे करते. प्रवास पुस्तकाचे शैक्षणिक आणि प्रेरणादायी असून शिक्षकांना आणि पालकांना शिकण्याची प्रक्रिया अधिक रंजक बनवते आणि अर्थपूर्ण कशी असावी, कशी करावी यासाठी मार्गदर्शन करते. या पुस्तकाच्या मलपृष्ठावर रांजण रांजण गवस यांच्या प्रस्तावनेतून असे कळते की शिक्षण क्षेत्रात अमूलाग्र बदल घडवण्याचा दुर्दम्य इच्छाशक्तीतून लीलाताई पाटील यांनी सृजन्य आनंद विद्यालयाची सुरुवात केली. मुलांच्या क्षमता फुलवण्याबरोबरच त्यांच्यातून चांगला नागरिक घडवणे हे त्यांचे उद्दिष्ट होते आणि त्यांनी या शाळेत अनेक प्रयोग केले. त्यांच्यानंतर त्यांच्या सहकाऱ्यांनी हा वारसा तितक्याच जोमाने पुढे चालू ठेवला. मूल्यनिष्ठ शिक्षण हे या शाळेचे महत्त्वाचं.